I love you म्हणायले.
अहो, मी उद्या काय नाही.
पुढे सांगतेच बेला अशी का करत होती. त्याआधी माझं डेली रुटीन शेअर करते तुमच्यासोबत. सकाळी ना आंघोळ केली आणि प्रकाशला मीटिंग होती, त्यामुळे तो गेला चहा नाश्ता करून. मी पण चहा घेतला होता आणि मला खूप भूक लागली होती, पण म्हटलं आधी आंघोळ करून घ्यावी, कारण काही खाल्लं ना मग मला खूप कंटाळा येऊन जातो, मग लेट लेट होत जातं. त्यामुळे मग आधी आंघोळ करून घेतली आणि इथे ना घरामध्ये वरई होती थोडीशी, तीच व्यवस्थित निवडून वगैरे तीच बनवली मी, कारण ती नाश्त्याला पटकन बनते. आणि काही नाही, त्याच्यामध्ये फक्त तेल टाकलं, तेलामध्ये मिरच्या टाकल्या आणि वरई भाजून घेतली होती ती त्याच्यामध्ये ऍड केली, पाणी ऍड केलं आणि थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकलं होतं. आणि वरई तयार झाल्यानंतर मी ती खाऊन घेतली आणि छान झाली होती. खूप दिवसातून खाल्ली होती. ऍक्च्युली मम्मीच्या घरी ना नेहमी बनते, मम्मीला आवडती खायला, त्यामुळे उपवास वगैरे काही नव्हता माझा. त्यानंतर मग मी कपडे वगैरे धुवून घेतले, कारण एकदा राहून गेले की राहून जातात ते लेटपर्यंत आणि परत पाऊस वगैरे येतो. मग कपडे सुकलेले होते ते काढले कालचे, त्याच्या व्यवस्थित घड्या घालून ठेवल्या, घर वगैरे क्लीन करून घेतले. प्रकाश पण आला होता आणि संध्याकाळी ना आम्ही बाहेर गेलो होतो चहा घेण्यासाठी. तिथे ना बेलाला एक मित्र भेटला, ती कशी त्याच्यासोबत बोलत होती बघा. तिथे मला हे गोड पिल्लू दिसला, थोडासा त्याचा लाड केला मी.
तिचं तोंड किती बारीक आहे ना, ती माझ्यापेक्षा मोठी आहे.
तर मला मांजरींचा ना एक वेगळाच लगाव आहे बरं का. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. बाय.